नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहता सी न्यूज चांगल्यासाठी बेधडक. बुलेटिनची सुरुवात करूया हेडलाईन्सने. कोयनेतील सांगलीच्या हक्काचे बत्तीस टीएमसी पाणी द्या, जयंत पाटील यांचा विधानसभेत घणाघात. पालकमंत्र्यांमध्ये समन्वय नसल्याचाही केला आरोप. जुन्या पेन्शनसाठी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा बेमुदत संप सुरू. पंचवीस हजार कर्मचारी सहभागी. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने. आणि सुधारित माथाडी विधेयक मागे घेण्यासाठी हमालांचा मोर्चा, आजपासून बेमुदत संप सुरू.